बेकायदेशीर जमीन हस्तांतर प्रकरणी तहसीलसमोर बिराडा आंदोलन करण्यात आले. विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या वतीनं संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी येथील गट क्रमांक 70 मधील अनुसूचित जमाती भिल्ल कुटुंबांच्या जमिनीच्या प्रकरणी तीव्र स्वरूपाचे बिराडा आंदोलन करण्यात आले. ती जमीन शासनाची पूर्वपरवानगी न घेता बेकायदेशीररित्या हस्तांतरित करण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाने मुरलीधर ज्ञानदेव केसकर विरुद्ध विश्वनाथ पांडुरंग बर्डे या खटल्यामध्ये अंतिम निकाल देत सदर जमीन मूळ आदिवासी खातेदार किंवा त्यांच्या वारसांना देण्याचा स्पष्ट आदेश दिले होते. त्यानुसार त्या वारसांनी लेखी पाठपुरावा करत सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आवश्यक कागदपत्रे संबंधित अधिकाऱ्यांकडे सादर केली आहेत. तरीही प्रकरणाची संपूर्ण माहिती माहीत असताना हेतुपूर्वक दुर्लक्ष करत प्रशासन आदिवासी कुटुंबाला त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवत असल्याचा गंभीर आरोप विद्रोही आदिवासी महासंघानं केला आहे. तसेच जमिनीशी कोणताही संबंध नसलेल्या इसमांना घुसखोरी आणि अतिक्रमण करण्यासाठी प्रशासनाकडून वेळ आणि परिस्थिती निर्माण करून दिल्याचाही आरोप करण्यात आला आहे. या अन्यायाच्या निषेधार्थ विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीनं संगमनेर तहसील कार्यालयासमोर बेमुदत बिराडा आंदोलनासह आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. न्याय मिळेपर्यंत आंदोलन असंच सुरू राहील असा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं देण्यात आला आहे.
विद्रोही आदिवासी महासंघाचा, विद्रोही आदिवासी महासंघाचा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
नमस्कार. आज <clears throat> तहसील कार्यालय संगमनेर या ठिकाणी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेकडून मान्य तहसीलदार कार्यालयासमोर बिराडासह बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. या उपोषणाची पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो की या संगमनेर तालुक्यामधील मौजे गुंजाळवाडी शिवाराला <clears throat> अनुसूचित जनजाती भिल्ल समुदायाची गट क्रमांक 70 मध्ये जमीन असून ती जमीन 1970 साली बेकायदेशीरपणे मुरलीधर ज्ञानदेव केसेकर या व्यक्तीकडून खरेदी घेतली होती. ती खरेदी प्रशासनाने आणि मेहरबान सर्वोच्च न्यायालयाने 22/2/1995 रोजी रद्दबादल ठरवून ती जमीन परत मूळ आदिवासी जे खातेदार आहेत त्यांना किंवा त्यांच्या वाली वारसांना देण्याचे आदेश पारित केले होते. त्या आदेशानुसार माननीय कलेक्टर अहमदनगर, त्याचप्रमाणे उपविभागीय अधिकारी संगमनेर, तहसील संगमनेर यांना आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केला. त्यांच्या पत्रव्यवहाराप्रमाणे आमच्याकडे वारस प्रमाणपत्राची मागणी केली. त्या वारस प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आम्ही दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर संगमनेर येथे वारस चौकशी अर्ज नंबर 30/2014 दाखल केला आणि त्याचा निकाल 2024 रोजी आमच्या बाजूने लागला आणि आम्हाला वारस म्हणून प्रमाणपत्रही प्रदान झालेलं आहे. त्या प्रमाणपत्रानुसार त्या वारसांची नावं त्या गट नंबर 70 वर लावून ती जमीन आम्हाला <clears throat> अतिक्रमण मुक्त करून आमच्या ताब्यात द्यावी. या संदर्भात गेली मागील 5 वर्षापासून जो पाठपुरावा केला होता त्या पाठपुराव्याला कुठेही प्रशासन जुमानत नाही. म्हणून आज विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने आणि त्या वारसांच्या वतीने तहसील कार्यालय संगमनेर या ठिकाणी आम्ही उपोषणाला सुरुवात केलेली आहे. सदर प्रकरणी आम्ही 15/12/2025 रोजीच माननीय तहसीलदार यांना समक्ष भेटून पत्रव्यवहार केला आणि त्यांच्याशी चर्चा केली होती. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं का तुम्हाला उपोषण करण्याची अथवा माझ्या कार्यालयासमोर बसण्याची वेळ येऊ देणार नाही. मात्र कालपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची याची दखल घेतली नाही अथवा कार्यवाही केली नाही. त्यांच्या या हलगर्जीपणाचा आणि काम चुकारपणाचा आम्ही सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी आमचं जे उपोषण सुरू आहे ते उपोषण जोपर्यंत आमची मालकी हक्काची जमीन आमच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये उपोषण मागे घेतलं जाणार नाही. तरी या प्रसंगी मी प्रशासनाला निर्वाणीचा इशारा देऊ इच्छितो की जर आज संध्याकाळपर्यंत तुम्ही आमच्या उपोषणाची योग्य ती दखल घेतली नाही तर आज संध्याकाळी या प्रशासनाच्या संपूर्ण कार्यालयाच्या सगळ्याच इमारतीला टाळं बंद करून असणारे अधिकारी यांना सुद्धा कोंडून घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो, थांबतो.
आज या ठिकाणी विद्रोही आदिवासी महासंघ यांच्या वतीने हे आमरण उपोषण चालू आहे. स्वतः स्वतः न्यायालयाने आदेश करून पण हे गेंड्याची कातडी परिधान केलेले जे अधिकारी आहेत ते आज पण आमच्या जमिनीबाबत जे स्वतःचे उतारे किंवा स्वतःच्या नावावर करण्यासाठी जी आमची पूर्वीपासून मागणी होती, आज पण या अधिकाऱ्यांनी ती कारवाई केली नाही. जे आम्ही निवेदन दिलं होतं का तुम्ही 7 दिवसाच्या आत आमची जी जागा आहे ती जागा तुम्ही आमच्या नावावर करून द्या, त्याचे उतारे आम्हाला मिळवून द्या. पण या अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये कुठलीही दखल नाही घेता आज आम्हाला ही आज वेळ आली कशी उपोषण करायची. यातून असं वाटतं का ह्या अधिकाऱ्यांनी फक्त यांच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी, नोकऱ्या 2 रुपये कमवण्यासाठी हा चालवलेला धंदा आहे. पण सर्वसामान्याला किती ह्या गोष्टींचा यांच्या पोरकळपणामुळे किती त्रास होतो.
हे जो उपोषण करतो, जो अद्भुत हे ह्या गोष्टी त्यालाच नक्की माहीत असतात. या अधिकाऱ्यांनी जर तात्काळ ह्या गोष्टीची जर दखल नाही घेतली तर 100% विद्रोही अध्यक्ष दिलीपभाऊ बर्डे यांच्या सांगण्याप्रमाणे 100% संध्याकाळी या ठिकाणी सर्वांना टाळेठोक आंदोलन 100% होईल, अशी मी 100% आमच्या विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने ग्वाही देतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.